मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सुद्धा या किकलीच्या मैदानात दाखल होतोय. प्रणय दादा नमस्कार.
नमस्कार.
जी खूप दिवसांची प्रतीक्षा होती ती आज पूर्ण होणार आहे.
हो, झाली झाली.
आज कितव्या गटात लाडू पाळणार आहे?
का बघू, गेल्यात पुढं.
पण अंदाज किती काय?
पुढं ना, एक 19 मध्ये पावती, एक 2 मध्ये घ्यायचं चाललंय.
2 मध्ये पण आहे, 19 मध्ये पण आहे.
हा.
म्हणजे तुमची पण एक इच्छा होती ती आज पूर्ण झाली.
हो, झाली झाली.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
अक्षय राजेंद्र मासा.
आज चिक्याला आणलाय, कसं काय नियोजन आहे आजचं चिक्याचं?
हाय केलंय, घरचीच गाडी आज.
घरचीच गाडी कोणावर पळणार आहे?
आपलाच कोण आहे, नजर चिक्या पाहणार.
नजर आणि चिक्या, घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
कितव्यांदा पळते घरची गाडी आज का पहिलीच वेळ आहे?
नाही, 2-3 वेळा पळाली.
2-3 वेळा पळाली. कितव्या गटात पळणार आहे?
आज बघू, लागले दोन चिठ्ठ्या.
हा.
बघू आता कुठं कुठं हाणाय, कसं कसं.
शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
वैभव तांगडे.
गाव आपलं?
भोगाव.
आज कोणाला घेऊन आलाय? मित्रांनो, भोगाव मुळशीकरांचा हिरा सुद्धा या मैदानात दाखल आहे. कसं काय नियोजन आजचं?
बाबांनी केलं.
कितव्या गटात पळणार आहे?
पहिल्याच गटात.
पहिल्याच गटात. हा.
पहिल्याच गटात.
आणि तास क्रमांक किती म्हणला? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विश्वजित रमेश कोटरे, बेलमाची.
गावचंच मैदान.
हो.
आज कोणाला घेऊन आलाय?
लक्ष.
मित्रांनो, बेलमाचीकरांचा लक्ष सुद्धा या मैदानात दाखल झालेलं आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
चांगलं नियोजन केलंय आज.
किती गटात पाहणार आहे?
गाडी 11व्यात 4 नंबर फाटीला आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शुभम ड्रायव्हर जालना.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज आझाद आणला.
आझाद. कसं काय नियोजन? भागातलाच बैल दिलाय काय?
नाही, बैल जालन्याचा आहे.
पण बागवाल्याला बैल दिलाय काय?
हो, बागवाल्याला.
मैदानच्या भागात येते. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं. गाव आपलं?
सुरू.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
मल्हार आणि काय बैलाचं नाव? आझाद.
हा मल्हार आणि हा आझाद. कसं काय नियोजन लावलंय?
नियोजन आहे चांगलं.
कितव्या गटात पाहणार आहे?
सहाव्या.
हा.
सहाव्या.
आणि तास क्रमांक?
4.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
श्यामराव बुदावले.
गाव आपलं?
कलेढोण.
आज कुणाला घेऊन आलाय? मित्रांनो, कलेडोनकरांचा पिस्टर सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन लावलंय?
आज 78 78 पक्षासोबत पळणार आहे.
कोणावर?
78 78 पक्ष.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विशाल विरकर.
गाव आपलं?
विरकरवाडी म्हसवड.
आज कोणाला घेऊन आलाय?
गरुडा.
मित्रांनो, विरकरवाडीचा गरुड सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन लावलं आजचं?
पतंग बरोबर.
पाटकळच्या. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
स्वप्नील खोमणे.
गाव आपलं?
मूर्ती.
आज कोणाला घेऊन आलाय?
माने.
मित्रांनो, मोरकीकरांचा माने सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन लावलंय आजचं?
आजचं नियोजन लक्षाभर पळायचं पुनावळ्याच्या.
पुनावळेकरांच्या लक्षावर. किती वेळा गटात पाहणार आहे?
अजून शेट येते, नियोजन बघू आता ते आल्यावर.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज स्वराजला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं स्वराजचं?
आज बारीक ड्रायव्हरच्या बाबर.
बारीक ड्रायव्हरांचा रुबाब. लय दिवसात मैदानात आला का हो, काय झालं?
हो. काय नाही, पावसामुळे.
पावसामुळे, पावसाच्या ह्याच्यामुळे काढला नव्हता.
हा.
आता कंटिन्यू दिसणार?
हो.
किती वेळ गटात पळणार आहे?
49 मध्ये.
आणि तास क्रमांक?
6, 6 का.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया नमस्कार. आज चिक्याला आणलाय. कसं काय नियोजन आहे आजचं चिक्याचं?
चांगलं नियोजन आहे.
या आधी जोडी पडली काही?
नाही नाही.
नाही, पहिल्यांदाच पळते.
पहिलं.
किती वेळ गटात पाहणार आहे?
पहिल्याच गटात.
पहिल्याच गटात. आणि तास क्रमांक?
4.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सोमनाथ जाधव.
गाव आपलं?
शिरसटवाडी.
आज सुंदरला आणलाय.
हा.
कसं काय नियोजन आहे आजचं?
मालकांनी केलंय.
कितव्या गटात?
28.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
महादेव गोरे.
गाव आपलं?
पुणे खेडशिवापूर.
आज कोणाला घेऊन आलाय?
बुलेटला आणि शिवाला.
खेड शिवापूरकरांचा बुलेट आणि तो शिवा. कसं काय नियोजन लावलं आजचं?
आहे चांगलंच आहे नियोजन.
कितव्या गटात पाहणार आहे?
25व्या. 25व्या.
आणि तास क्रमांक?
6 नंबर तास.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
हर्षल लोखंडे.
हर्षल लोखंडे. गाव कुठलंय?
मुळशी.
मुळशी. पिस्तूल आणलाय आज.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन आहे चांगलंच, भावाने केलंय.
कितव्या गटात पाहणार आहे?
2-3 पावते आहेत, बघू अजून फिक्स नाही केलं कुठं आणायचं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अथर्व सुळके.
गाव आपलं?
आनवडी.
आज कुणाला घेऊन आलाय?
रायबान.
मित्रांनो, अनवडीकरांचा रायबन सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे?
हाय, घरची गाडी आहे, चांगलं नियोजन आहे.
घरचीच गाडी. कितव्या गटात पाहणार आहे?
36 मध्ये.
36 मध्ये. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राहुल पवार.
गाव आपलं?
अनवडी.
आज कुणाला घेऊन आलाय?
भवानी.
मित्रांनो, भवानी सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन आहे आजचं?
ब्राह्मणीकरांचा मल्हार भरणी.
कुठल्या गावचा मल्हार?
ब्राह्मणीकरांचा.
कितव्या गटात पाहणार आहे?
22.
कितवा?
22.
22 मध्ये. शुभेच्छा तुम्हाला.